मी कैलास गोविंद भांगरे, अ, नाशिक जिल्हा प्रभाग समन्वयक. रानकवी तुकाराम दांडे यांनी लिहिलेली कविता आहे, ती तुमच्या समोर मी वाचून दाखवत आहे की निसर्गाचं वर्णन आणि निसर्गाची हानी कशी होते आहे. दहा हजार एकर जमीन, तिथलं माळ आणि मैदान, डोंगर, टेकडी, ओढा आणि त्याच्यावर खेळणारी हवा आणि तिथलं आणि आतलं पाणी, या सगळ्यांसहित ती जमीन एका माणसाने विकत घेतली. ती जमीन एका माणसाने विकत घेतली. आता तिथं सिमेंटच्या कंपाऊंडचं बन भक्क बांधकाम चालू आहे. पण त्या अगोदर स्थलांतर करू शकणाऱ्या सगळ्यांनी बाहेर पडायचं. पण त्या अगोदर स्थलांतर करणाऱ्या करू शकणाऱ्या सगळ्यांनी बाहेर पडायचं. बाकीच्यांना तोडून कापून मुळासहित उचकटून फेकलं जाईल. बाकीच्यांना तोडून कापून मुळासहित उचकटून फेकलं जाईल. त्या टेकडीचे राई राई तुकडे करून ओढ्यात गाडले जातील. त्या टेकडीचे राई राई तुकडे करून ओढ्यात गाडले जाईल. जुळजुळणाऱ्या झऱ्याच्या तोंडी सिमेंटचे तोबरे देऊन त्याची वळवळ बंद केली जाईल. त्याची वळवळ बंद केली जाईल. काही जाणकार दगडांना कंपाऊंडच्या भिंतीत चिणून ठार केले जाईल. काही जाणकार दगडांना कंपाऊंडच्या भिंतीत चिणून ठार मारले जाईल. आता आणि शेवटी काळ्या आईच्या माथ्यावरून बळीराजाला पुन्हा पाताळात गाडले जाईल. आता शेवटी काळ्या आईच्या माथ्यावरून बळीराजाला पुन्हा पाताळात गाडले जाईल. कंपाऊंडच्या आत सारी जमीन सिमेंटची होईल. कंपाऊंडच्या आत सारी जमीन सिमेंट होईल. अरे एक माणूस पैसे देऊन असा अर्धा अर्धिक भूगोल कसा काय विकत घेऊ शकेल? अरे एक माणूस पैसा देऊन असा अर्धा अधिक भूगोल विकत कसा काय घेऊ शकतो? नाही म्हणजे कंच्या शास्त्रात लिहिलंय, कंच्या शास्त्रात लिहिलंय. असं करा, सगळ्या शास्त्रांनी एकत्र या, सगळ्या शास्त्रांनी एकत्र या. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास या सगळ्या प्रकारचे धर्मशास्त्र, त्याचप्रमाणे सामाजिक शास्त्र, तसेच ही I T, बायटी, पॉलिटेक्निकी, फार्मसी या मॉडर्न पोरींनाही बोलवून घ्या. या मॉडर्न पोरींनाही बोलवून घ्या. सगळ्यांनी शांत डोक्याने नीट बारीक दूरवरचा विचार करा आणि एवढा भूगोल सांभाळा, एवढा भूगोल सांभाळा. दादा हो, नाही नाही, ते सत्तेचे मनोरे ढासळू द्या, ते सत्तेचे मनोरे ढासळू द्या, निर्देशांक कोसळू द्या, निर्देशांक कोसळू द्या, शहर शेअर बाजार गडगडू द्या, शेअर बाजार गडगडू द्या. कोणाकडे पैसा जास्त झाला असेल तर तो सडू द्या, कोणाकडे तो पैसा जास्त झाला असेल तर तो सडू द्या, पण एवढा भूगोल सांभाळा, एवढा भूगोल सांभाळा. अरे बाकी अरे बाकीची सगळी शास्त्र माणसानं या मातीवर पाय ठेवूनच माणसासाठी तयार केली आहेत. अरे बाकीची सगळी शास्त्र माणसानं या मातीवर पाय ठेवूनच माणसासाठी तयार केली आहेत. ती बिघडली तर सुधारता येतील, ती बिघडली तर सुधारता येतील, दुसरी अजून शंभर तयार करता येतील. पण निसर्गाने सजीवांसाठी बनविलेला हा भूगोल बिघडला तर दादा हो, इथं माणूसच शिल्लक राहणार नाही, इथं माणूसच शिल्लक राहणार नाही.